परळीमध्ये टिप्परच्या धडकेमध्ये सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाची धडक बसली आहे. अभिमन्यू क्षीरसागर असं मृत्यू झालेल्या सरपंचाचं नाव आहे. मिरवट फाट्यावरती ही घटना घडलेली आहे. तर टिप्परच्या धडकेमध्ये सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. परळीमधली ही घटना आहे. राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाची धडक बसून सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. अभिमन्यू क्षीरसागर असं मृत्यू झालेल्या सरपंचाचं नाव आहे. मिरवट फाट्यावरती ही घटना घडलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. उद्धव मोरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, टिप्परच्या धडकेमध्ये सरपंचाचा मृत्यू झालेला आहे, काय नेमका प्रकार आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच, कारण की या ठिकाणी राखेची वाहतूक करणाऱ्या वाहनाकडून ही जे आहे ते अपघात घडलेला आहे. यामध्ये सौंदना गावचे सरपंच आहेत जे की दुचाकीवरून जात होते, त्यांना ही धडक बसलेली आणि त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. आता राख म्हणलं तर आपण थर्मल पॉवर स्टेशनची जी राख आहे तिच्या वाहतुकीचा प्रश्न आत्ताच्या अधिवेशनामध्ये आपण बघितला असेल. विधानसभेमध्ये सुरेश धस यांनी याच राखे संदर्भामध्ये वाहतुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. याच वाहतुकीमुळे पद्धतीने अपघात होतात हे आपल्याला या या अपघाताच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतंय. कारण की परळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राखेची वाहतूक जी आहे ती होत असते आणि या वाहतुकीमुळे काही जे वाहक वाहनं आहेत ते नियम पाळत नसल्याचं कुठं ना कुठं सातत्याने आरोप होतोय. आणि आता याच सगळ्या प्रश्नानंतर एका सर-, तरुण सरपंचाचा बळी गेल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आता या सगळ्या संदर्भामध्ये राखेच्या वाहतुकी संदर्भामध्ये पोलीस नेमकं कशा पद्धतीचे ऍक्शन घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे त्याच्यात.
अगदी उद्धव, पण हा प्रकार कधीचा आहे? कारण अशा पद्धतीनं राख वाहतूक करणं आणि ह्या राख वाहतुकीमध्ये एका सरपंचाचा मृत्यू जाणं ही धक्कादायक घटना आहे. पण यानंतर पोलिसांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आणि या राख वाहतूक जे करतायत त्यांच्यावरती आता कायद्याचा धाक असणार आहे की नाही?
हा, नक्कीच तेजस, कारण की एका सरपंचाच्या मृत्यूनंतर, अपघाती मृत्यूनंतर कुठं ना कुठं प्रशासन आता जा-, जागं झाल्याचे या ठिकाणी दिसतंय. त्यांनी राखेची वाहतुकी संदर्भामध्ये जे आहे ते आता माहिती मागवायला सुरुवात केली आणि या सगळ्या वाहतुकीला जे नियम आहेत ते घालून देण्यासाठी देखील आता पोलीस पु-, पुढाकार घेणार असल्याचं आपल्याला कळतंय. मात्र अनेक असे अपघात जे आहेत ते असल्या नियम न पाळणाऱ्या वाहनांमुळे होत आहेत आणि राखेची वाहतूक करताना स्पीडचं लिमिट ठेवलं जात नसल्याचा आरोप जे आहे ते हायवेवरील गावांनी मागच आपल्याला सांगितले. त्याच्यामुळं धूळ जे आहे ते मोठ्या प्रमाणात राखेची गावामध्ये येते आणि त्याचा त्रास लोकांना होतो. या सगळ्याच्या तक्रारी होत्या. मात्र आता हे अपघात देखील या राखेच्या वाहतुकीच्या माध्यमातून.
अगदी, त्यामुळे या राख वाहतूक जे करतायत त्यांना नियम घालणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.